तर शेतकरी मित्रांनो, आज आपला गहू भिजवणं चालू आहे. तर हे बघू शकता, पाट पाण्यानं पाणी आपण या गव्हाला देत आहोत. तर आपला हा गहू पूर्णतः सेंद्रिय गहू. तर हे बघू शकता कशा प्रकारे, आणि आपण जो ऑर्गॅनिक पद्धतीने केलं तर याची ही फुटवे बघू शकता. एकाच अशा प्रकारे हे एकाच झाडामधून निघालेले फुटवे, असं प्रमाण आपल्या गव्हामध्ये भरपूर प्रमाणात आहे. त्याच्यामुळं आणि ही ओंबी बघू शकता गव्हाची, पूर्णतः गहू सेंद्रिय. आणि यावर्षीचं वातावरण पण खूप ढगाळ राहिलं आणि अशा ढगाळ वातावरणात बरेच रोग येत असतात आणि शेतकऱ्याला खूप मोठं नुकसान होते. तरी पण या संकट काळात पण आपला गहू चांगल्या पद्धतीचा आणि पूर्णतः सेंद्रिय आहे. आणि आपण हे आपल्या गव्हाला फुटव्याचं प्रमाण आणि जो लसलसीतपणा आहे तो मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी मनामध्ये कोणती भीती न बाळगता नक्कीच सेंद्रिय शेतीकडे वळावं. आज शिवकल्याण बहुउद्देशीय सेवा संस्थेचा प्रयत्न आहे. कमीत कमी आपल्याला खाण्यासाठी जे लागणाऱ्या वस्तू आहेत त्या वस्तू तरी आपण पूर्णतः सेंद्रिय करून आपल्या घरी आपल्या येणाऱ्या पिढीसाठी निरोगी व आरोग्यदायी भोजन, कारण आपले आरोग्य आपली जबाबदारी या म्हणीला उद्देशून आपल्याला आपल्या परिवाराची काळजी घेण्यासाठी नक्कीच त्यांना खाण्यापुरतं तरी सेंद्रिय शेती आपल्याला करणं काळाची गरज आहे. आणि आपण उत्पन्न एखादा क्विंटल कमी झालं तरी चालेल, पण एखाद्या क्विंटल कमी झालं आणि रासायनिकमध्ये आवरेज काढण्याच्या नादामध्ये आपल्याला दवाखान्यामध्ये जो पैसा घालावा लागतो तो याच्यामध्ये घालण्याची गरज नाही. त्यामुळं नक्कीच आपण सेंद्रिय शेतीकडे वळण्याचा प्रयत्न युवा वर्गाने तसेच शेतकऱ्यांनी आपल्या घरी खाण्यापुरता तरी करावा एवढीच अपेक्षा करतो. जय जवान, जय किसान.